करावं लागते श्यामाताई.
कितीच गेलो?
केले 1000-1200. गॅसला पैसे, आता गॅस संपले, 1000 रुपये लागतात. पुन्हा मागा भीक.
ती तर आहे की मग.
मग काम केलं तर आपलं भाग.
भीक कसं मागाव कुणाला?
हम्म.
आपलं आपलं केल्यालं बरं आहे का?
हम्म. हा.
दिसणार झालं म्हणून म्हणले.
मला देत नाही.
ते तुका कापून केले, मच्छर बसले थोडं बारीक.
बसले.
मग
बस ते झाकून ठेवा ते.
तिथलं टाईल होतं की त्याचं कुठे गेलं ग?
आणलं कर मग.
टाईल झापते ते. टाईल कुठे ठेवलीस तिथलं?
टाइम नाही. मी कशाला ठेवू मग?
काय तर लावायचं, काय लावलंय ते टीव्ही?
मला तर खाली पडले का?
कळना ना वळना.
आता मालिका आहे की.
या म्हणा, जावा म्हणा, पटापट काम करा म्हणा.
आवाज बी ना झाले.
कुठे गेले आता?
आता रॅकला खेळ.
नाही तर
कपाट लय आणायला.
लई
आधी.
काल नेलं
नाही, जे होतं ते गावाकडे नेलं.
नेला होय वापस.
व.
हा सिंगल कपाट आहे का जागा भरपूर.
काल नेलं. असं नसं ऍडजस्ट करावंच लागेल किंवा काही नवीनच आठ निघाला.
हम्म.
नाही चालू केली. मी म्हणले कुणा गाव कुठे गावाला गेला की.
कोणी गावाला जाऊ, आम्हाला जावं लागतं.
हम्म. कुठं होतं? इथंच होतं का?
एक होतं तिकडं साखऱ्याला 12 नंबरकडं आणि एक लातूरमध्ये होतं रेणापूर नाक्याला.
हम्म.
आता उद्या इथं आहे, अजून सकाळी जायचं उद्या लवकर 7ला.
हम्म.
350 रुपये तेवढेच येते.
350 देऊ लागले.
रात्री गेल्या 700 आहे, दिवसा गेल्या 350.
हम्म. हम्म.
पोरगं देत नाही पैसे, मागितले 100-200 देतोय, पुरत नाही.
जाऊ द्या माय, तेवढ्यानं का होणार आहे?
भाडं द्यायला की मग जाऊ दे, किराया देतो 1,500, 1,500 पाव जमा हो.
हम्म. काय? हम्म.
दुसरं काय बी मध्ये मध्ये काम येतात.
मग त्यात होतं मग.
सामान आणावं लागते, एक संपलं की एक संपलं, घरात तेल नसतंय काही नसतं, सगळं आणावं लागतं की नाही.
हेच
आता मी 200 सामान आणले.
ते तर हाय बघा, एक आहे तर एक आहे तर एक नाही आणि एक आहे तर एक नाही.
हा, आता एकटा आपण दोघे लागते का नाही खायला?
आई बकळ लागाले माय.
तुम्हाला बी, मी बी एकटी हो, तुम्ही
मग खावं तर वाटते चव ना आपल्याला.
तरी माणसाला भात खावा लागेल. ना मी खात काही भाकर भाजी झाली झाली.
भाजीपाला.
किती आज भेंडीची भाजी केली, भेंडीची भाजी आणि भाकरी.
मग तीच म्हणाली की मग. तीच की व. हं. दुसरं काय? कोणी बी बोलणार तर माय.
ते का करायला तसं
लाईव्ह चालू आहे आता, कोणीच बोलणार झालं तर मी बी बघाले, तुम्हालाच बोलाले. कोणी बोलले तर बोलायचं.
असं लागाय बोलतोय अरे बाबा.
हं, तिकडून लिहून पाठवतेत की असं. मग तेव्हा बोलायचं, कोणता भाऊ बोलायलाय, कोणती बहीण बोलायला, बघून बोलायचं. असं आहे. मला वाटलं का लेकाकडेच गेला की सुनानं बोलवले की तुम्हाला.
गेलती की लक्ष्मी पूजा दिवशी लगेच आले संध्याकाळ, कपडे देऊ.
गेलते.
हम्म.
कपडे देऊन आले.
द्यायलाच गेलतो का?
हम्म.
बरं केलं.
कपडे नाही आले, वापस आणले. त्या दिवशी तुम्हाला दाखवले का, बदलून आणले?
हम्म हम्म हम्म. होय होय.
तेच घ्यायला आलं तर पोरग आज.
दिलो का परत नाही?
ते वापस आणून दुसरे आणले.
हम्म.
तर आता येणार आहे परवाच्या दिवशी पोरगं. येतो मग.
मग तुम्हाला फोन करावा का त्याने इथं आल्यावर?
ये फोन घरात ठेवते.
तुमची बी किती कमाल आहे बा, घरात कसं ठेवा फोन?
हा, फोन केले होते ना आल्यावर.
हम्म हम्म हम्म.
आज का ठेवला उशी इथं?
ओली होईल.
ती एकाला घेऊन गेलतो, भिजली होती म्हणून ठेवली होती ते.
अजून का बघत की त्याला.
हिनं कशी केली आहे मी ते हं.
पॅक कशी मागून बी पॅक केली आता.
मागून बी केले लावले.
पहिले नव्हतं का आणलं कपाट नव्हतं?
होत ती जुनं.
होतं जुनं. त्याच्यातली एक उशी दे. ही उशीच म्हणाले.
हाय हाय.
देऊ.
हाय राजभाऊ, बोला. राजभाऊच आहेत का?
इथं बसा, इथं बसा. बसा इथं.
असं आहे.
काय पुसून झाडून काय काढायचं नाही ना?
नाही, आता ती रॅक लावल्यावर पुन्हा पुसायची हळूहळू.
लेसली फुलं तिथं पाय बस दिशा.
हा.
नवीन केलेले.
कलर गाडी.
नाही, इकडली.
शेवाळ बिवाळ चाललं असं.
उशी चुकली काय तुझी का वली की चुकली?
आई धुवून कसं त्याला वाळवावं लागतंय, धुवा कसं
मला वरी नेऊ वरती.
वरी ठेवा, वरी ठेवलेली.
येते ऊन पडल्यावर.
You member.
कुठून आहेत? लातूर वरून आहे. तुम्ही कुठून आहेत?
खडी होऊन नीट घ्या म्हणा, पडन.
बोला.
खडी होऊन नीट घ्या.
ऐकू येतं का ते बोलल्यावर?
त्यांना ऐकू जाते की.
आपले होय.
हा, त्यांचं आपल्याला येत नाही ना.
त्यांचं
त्यांनी फक्त लिहून बोलायला वाचायचं.
उगाच बोलायचं आपण. हा.
हम्म.
जेवण झालं काय सगळ्याच?
आता झालं.
घातलं वरी कपडे.
बर.
हो म्हणले की
वरी कोण
कोण घातले?
त्यानं.
घातले सगळे.
कधी नेलेस? मधले सगळे नेलेस का बाहेरले मधले?
ही मोठी आहे का ही मोठी आहे?
बघा कोणती असेल सांगा.
उची वाटायली तुम्हाला खरं खरं.
तू
हा.
तीच आहे ना?
मराठीत बोला, मराठीत.
बरोबर अंदाज आहे.
मी नाशिक.
ते कसं ओळखलं?
हो का दादा? वा, खूप छान. नाशिक वरून म्हणजे नाशिकला पाऊस आहे का?
कसं ओळखलं?
ओळखते हो.
नाही ओळखाय का झालं त्यांनी.
ओळखा पाहिजे.
बरोबर ओळखत आहे कसलं.
मराठीत बोला.
जुन्या माणसाला लगेच कळतंय कोण मोठा आहे कोण बारका.
मग
असं.
बरं, उलट सांगितलं त्यांनी.
ही मोठी आहे होय.
अ,
आणि हिनं कसं म्हणाले होय.
बुजराग माणसाला बघा का.
म्हणून तर म्हणाले आता कसं.
यांना म्हटलं हाय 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 दादा हाय.
दोघी सारख्या दिसायला नाही बघितलं तर त्या मोठ्या बी वाटत नाही हो.
बोला, लाईक पण करा सर्वांनी हा.
बारक्या बारक्याच वाटत लई
बारक्याच हवं आम्ही.
हम्म.
नाही, मोठ्या वाटत नाहीत अशा.
वाटत नाही तर बारक्याच होते.
कोण मोठं एकसारख्याच दिसतात.
तिला मोठी वाटायली आणि हिनं बारकी वाटायली.
हिलाच म्हणले बाई मोठी.
कसं असं वाटलं?
हम्म,
आताच कपडे वाळू घालायला ती वर गेली.
हम्म. हाय, सर्वांनी लाईक करा, कमेंट.
चल ना दीदी तिकडे, इथं बसू नाही येणार. माझ्याकडे काय काम आहे का तुझं? एकटी बसले. जा मग बस.
हाय की मोबाईल दे त्याच्या हाताने.
हा, बघ जवळ एकमेकीच्या समोर मोबाईल मध्ये बघत बसायचं.
काय करायची मी तिथं जाऊन?
बाकी काहीच नाही. हं.
कोणी कुठं बसलं?
अहो, तिथं बसायला जागा नाही, पलंगावर जागा नाही बसायला.
बसायला
एवढं
काय
लाईक डन. विनोद दादा, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहेत? जय भीम ताई, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. झालं का जेवण दुपारचं?
ती लावायची.
बाई, कमळाचं आहे का गुलाबाचं आहे फुल? खूप छान. कसे आहेत?
दोन रूम आहे तुम्हाला.
कपाटातले. हा.
विनोद दादा, कसे आहेत?
दोन.
हा, पलंगावरचे मग कपाटात चांगले आहेत तिथे भांड हे.
कपाटात ठेवा की मग आता कपडे का राहिले?
आधी रॅक लावलं का सगळं झाडून पुसून कपडे खाली घाण नुसती माती लागायली.
तिथं पलंगावर घड्या करायचं आणि मध्ये नेऊन ठेवायचं.
लगे लगे ठेवायचं हो, उचलून कपाट.
तसं नाही.
तिथंच घड्या करायचं.
आणि तिथंच लावायचं.
काय हसायला? जेवण झालं. कोणता डबा द्यायचे तुला?
आम्ही दिलेला.
आणि ते इथला बडी मम्मीचाच आहे म्हण की डबा. मग देते की मग काय एवढी श्रावणी गो. खोटं का बोलायलीस?
आशा गोखले. आशा आशा गोखले माझे व्हिडिओ.
थांब, बघते की मी लगेच तुझे Asha Gokhale short.
जाऊ दे माय, माझी लाईव्ह गेली बोंबला जाते.